एफ एम बँड शंभर पूर्णांक सहा मेगाहर्ट्झवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातील दृष्टीहीन आणि दिव्यांग शिक्षका शिक्षकांच्या समायोजनासाठी शासन सकारात्मक असून याबाबतचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर आणावा, असे निर्देश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले. राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र यांच्या निवेदनाच्या अनुषंगाने उपमुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. शासन निर्णयाप्रमाणे या शिक्षकांना वाहतूक भत्ता देण्यात यावा, अशा सूचनाही उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी दिल्या. नागपूरमधील मेडिकल, मेयो आणि अन्य आरोग्य सुविधांसाठी सहाशे एकोणचाळीस कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आला असून त्यातील काही निधी दिला आहे, तर उर्वरित पाचशे सात कोटी रुपयांचा निधी तत्काळ देण्यात यावा, असे निर्देश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले. नागपुरातील विविध प्रकल्पांचा आढावा घेताना त्यांनी हे निर्देश दिले. नागपुरातील सहाशे पंधरा खाटांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय आणि अनुसंधान केंद्राचे भूमिपूजन लवकरच होणार असून वाठोडा इथल्या हॉस्पिटलचं काम तत्काळ सुरू करा, असे निर्देशही त्यांनी यावेळी दिले. मध्य रेल्वे नागपूर विभागातर्फे अठरा जून दोन हजार चोवीस रोजी परासिया रेल्वे स्थानकावर स्टेशन महोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. स्टेशन महोत्सव या कार्यक्रमाद्वारे रेल्वेचे ऐतिहासिक महत्त्व आणि त्याच्या सामाजिक योगदानाबाबत जनजागृती करण्यात आली. बुलढाणा जिल्हा प्रशासनानं शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये यासाठी विविध उपाययोजना करण्यात येत आहे. त्याअंतर्गत जिल्ह्यातील एक हजार सहाशे ब्याऐंशी पैकी नऊशे तीन कृषी केंद्रांची तपासणी करण्यात आली आहे. त्यापैकी एकशे अठरा कृषी केंद्रात विक्रीची नोंद न करणे तसंच मासिक प्रगती अहवाल सादर न करणे यासह काही त्रुटी आढळल्यानं त्यांचे परवाने रद्द करण्यात आले आहेत. तर दोनशे सात कृषी केंद्रांना खत आणि बियाणे विक्री करण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे. वर्ध्याच्या महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयात विश्व योग दिनाच्या निमित्तानं येत्या एकवीस जून रोजी विश्वविद्यालयातील मेजर ध्यानचंद क्रीडांगणावर सकाळी सात वाजता योग दिन विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. यावेळी कुलगुरू प्रो कृष्णकुमार सिंह संबोधित करतील. योग विशेषज्ञ म्हणून आमंत्रित योग प्रशिक्षक आदित्य पुंड, प्रयोग निस्ताने आणि भारती पवार यांच्याद्वारे योगाचे प्रात्यक्षिके करण्यात येतील. चंद्रपूर जिल्ह्यातील शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीमधील सर्व विद्यार्थ्यांना सन दोन हजार तेवीस चोवीसपासून दरवर्षी एक जोडी बूट आणि दोन जोडी पायमोजेचा लाभ शाळा व्यवस्थापन समितीकडून देण्यात येत आहे. याकरता प्रति विद्यार्थी एकशे सत्तर रुपये इतकी रक्कम निश्चित करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील एक हजार सहाशे दहा शाळांमधील एक लक्ष दोन हजार चारशे पंचवीस विद्यार्थ्यांकरिता प्रति विद्यार्थी एकशे सत्तर रुपये याप्रमाणे एकूण एक कोटी चौऱ्याहत्तर लक्ष बारा हजार दोनशे पन्नास रुपयांचा निधी वर्ग करण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी कळवली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.
एफ एम बँड सौ दशमलव छः मेगा.